लोकांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी शासनाच्या वतीने गाव, शहर, राज्य आणि देशाचा विकास करत असतात. रस्ते बांधणी, रस्ते दुरुस्ती, आरोग्य, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, शिक्षण आणि सामाजिक सभागृह, सभामंडप जनतेसाठी निर्माण करत असतात. नाशिक पूर्व मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 2 मधील जत्रा हॉटेल परिसरातील महालक्ष्मी नगर महादेव मंदिर प्रांगणात सभामंडप बांधकाम आणि विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा नाशिक पूर्व मतदारसंघाचे कर्तव्यनिष्ठ आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या शुभ हस्ते मंगळवार 12 मार्च 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता संपन्न झाला. यावेळी आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. यावेळी आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, प्रभागाचे माजी स्थायी समिती सभापती नगरसेवक उद्धव निमसे, सुरेश खेताडे, शीतल माळवदे, पूनम सोनवणे, दिलीप निमसे, योगेश वाळेकर, गणेश माळवदे, प्रतिभा माळवदे, नवनाथ भराडे, योगेश कासार, विलास कोड, उदय राणे, नितीन माळवदे, शरद अहिरे, दत्ता पाटील, अमोल भाबड, मेघराज मते, भदाणे काका, प्रदीप कोड, सुधीर गोसावी सर, अतुल मते, विश्वास तांबे आणि प्रभागातील नागरिक उपस्थित होते.
इथं आमदार आपल्या दारी जेव्हा आपला उपक्रम चालू होता तेव्हा पहिल्यांदा या कॉलनीत आलो आणि त्यानंतर दोन तीनदा येऊन परत एकदा मंदिराच्या भूमिपूजनाला येऊन गेलो होतो आणि तेव्हा सांगितलं होतं की लवकरात लवकर जेवढं शक्य आहे आपण आपल्या गार्डनचं काम आणि बाकीचे जे अनुषंगिक काम आहे ते पूर्ण करून घेऊ. आणि त्याप्रमाणे आज आचारसंहिता लागायच्या 2 दिवस आधी का होईना आपण हे काम भूमिपूजन करून सुरू करतोय. खरं तर आमच्या माता भगिनींचे आभार मानले पाहिजे की त्यांनी लीड घेतला आणि इथलं काम करायला लावलं. कारण आपण बघतो की एक लोटा जल आपले प्रदीप मिश्राजींचं जे शिवपुराण आहे त्याच्यामुळे मी जे आज फिरतोय तर प्रत्येक ठिकाणी आज शिवमंदिराची आणि विविध मंदिरांची स्थापना होते. आधीचे जे चित्र होतं ते चित्र असं होतं की एखादं गार्डन व्हायचं, आणि त्या गार्डनमध्ये एखादं सभागृह राहायचं, ते रिकामं राहायचं आणि रोज रात्री तिथे टवाळखोर बसून त्या गार्डनवाल्यांना त्रास द्यायचे, आजूबाजूच्या कॉलनीला त्रास द्यायचे. परंतु जेव्हा त्या गार्डनमध्ये एखादं मंदिर होतं तेव्हा त्या टवाळखोरांना पण कुठेतरी लाज वाटते की इथं आपल्याला बसलं नाही पाहिजे. त्या मंदिरात चार आमच्या आया बहिणी असतात, आमचे ज्येष्ठ नागरिक बसलेले असतात, लहान मुलं खेळत असतात आणि त्याच्यामुळे एक मंदिर जेव्हा होतं तेव्हा एक पोलीस चौकी कमी होती, लक्षात ठेवा. कारण आजूबाजूच्या लोकांचं त्या गार्डनवर, त्या मंदिरावर एक धार्मिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या कंट्रोल असतो आणि त्याच्यामुळे मंदिर तर आपण करताच आहात, पण त्याच्यात गार्डनच्या रूपी आणि बाकीच्या कामांच्या रूपी माझाही थोडासा खारीचा वाटा आहे. हा मला समाधानाची माझ्या मनातली बाब आहे. त्याच्यामुळे आपण मागे जे गार्डन केलं होतं त्याला वॉल कंपाऊंड करणं, कारण वॉल कंपाऊंडला थोडेसे जर पैसे कमी पडले तर आपण आमदार निधीतून ते धरून घेऊ. त्याच्यामुळे वॉल कंपाऊंड पण आत्ता नाही पण जूनमध्ये आपण हो होतेच ना, ते करून घेऊ. आणि त्याच्यामुळे जे इथं मी आलो तेव्हा मी जर थोडंसं सरप्राईज झालो की एवढं फास्ट एकदम आपल्या कॉलनीने हे मंदिर उचललं आणि एवढं जोरात काम चालू आहे, हे बघून मलाही थोडं आश्चर्य वाटलं, कारण फारच भव्य दिव्य मंदिर आपण सर्व मिळून बांधता आहात. त्याच्यामुळे या भागात जर म्हटलं बघा तर आपले लाईट्स आणि आपलं पाणी, रस्ते या गोष्टीची गरज आहे.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK लोकशाही न्यूज, नाशिक.